आपल्या भारतातून monsoon ने परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. तो कोणत्या ठिकाणाहून सुरू केला, किती तारखेला सुरू केला, सध्या परतीचा monsoon कुठे आहे, महाराष्ट्रात तो कधी दाखल होईल आणि महाराष्ट्रातून तो कधी जाणार आहे आणि त्या दरम्यान तुमचं पीक काढणीला येणार आहे का हे सुद्धा तुम्हाला कळणार आहे. त्या तारखेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर हा परतीचा monsoon महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे कशा कशा पद्धतीने पडणार आहे हे सुद्धा आपण अगदी थोडक्यात आणि सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता आपल्याला हे माहिती आहे की पश्चिम राजस्थानातून परतीच्या पावसाला सुरुवात होत असते. दरवर्षी पाऊस परत जाण्याची जी तारीख आहे ती 17 सप्टेंबर सरासरी हवामान विभागाने ठरवलेली आहे. परंतु तो त्या 17 सप्टेंबरच्या 2-3 दिवस आधी म्हणजे 14 सप्टेंबरलाच monsoon ने त्याचा परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. आता जसा जसा monsoon पुढे पुढे सरकतोय तसं तसं महाराष्ट्रावर ढगांचे लॉटच्या लॉट येत आहेत आणि पावसाचं प्रमाण वाढतंय आणि वातावरण तुम्हाला ढगाळ झालेलं दिसतं आहे. आता त्याचा प्रवास उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, बिहार, मध्य प्रदेश, महाराष्ट्र असा असतो. तर तो मध्य प्रदेशच्या मागे आहे आणि लवकरच तो महाराष्ट्रामध्ये येणार आहे. आता महाराष्ट्रामध्ये येण्याची तारीख काय, तर महाराष्ट्रामध्ये भारतीय हवामान खात्याच्या मते 5 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान monsoon जो परतीचा आहे तो महाराष्ट्रामध्ये असू शकतो. आता तुम्हाला हे गणित लक्षात घ्यायचं आहे की तुमचं सोयाबीन काढणीला आलंय, तुमचा कापूस सध्या काही काढणीला आलेला नाहीये, इतर पिकं जे आहेत खरीप सीझन मधले ते काढणीला आलेत, तर त्या काढणीला आलेल्या पिकाचा कालावधी आणि monsoon महाराष्ट्रामध्ये येण्याचा कालावधी हा जर एक असेल तर तुम्हाला तुमच्या टायमिंगमध्ये बदल करावा लागेल, नाहीतर काहीतरी गोष्टी कराव्या लागेल. परंतु एकंदर monsoon महाराष्ट्रामध्ये दाखल होण्याची जी तारीख आहे ती 5 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर आहे. आता महाराष्ट्रामध्ये monsoon कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये तो हे करू शकतो, तर त्या ठिकाणी मराठवाडा असेल आणि मध्य महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये मग नाशिक आहे, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर हे जिल्हे आहेत मध्य महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यातले काही जिल्हे हे परतीच्या पावसानं त्या ठिकाणी तुम्हाला मुसळधार पाऊस दिसेल. 30 ते 40 किलोमीटर प्रति वेगानं त्या ठिकाणी वारे वाहताना तुम्हाला दिसतील. त्याच्यानंतर चक्राकार वादळी वारे दिसतील आणि विजांचा कडकडाट सुद्धा मोठ्या प्रमाणात असेल. अशा पद्धतीचा भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर कोकण आणि गोवा पश्चिम किनारपट्टी जी आहेत, अर्थात आपला जो महाराष्ट्राचा पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे त्यातील जिल्ह्यांना सुद्धा अलर्ट आहे. त्याचबरोबर तिथे सुद्धा मुसळधार पाऊस, त्याच्यानंतर 30 ते 40 किलोमीटर पर अवरच्या वेगानं वारे वाहतील. त्याचबरोबर विजांचा कडकडाट सुद्धा होईल आणि थोडं वादळी परिस्थिती त्या ठिकाणी राहील. अशा पद्धतीचा भारतीय हवामान खात्यानं अंदाज दिलेला आहे. बाकी उर्वरित ज्यांचा उल्लेख याच्यामध्ये झाला नाही त्या ठिकाणी फार काही पाऊस नसणार आहे. स्थानिक वातावरण निर्माण होऊन जो पाऊस पडेल तर तो मग काय या पाण्यासारखा नुकसान करणारा असतो. आता खरं जर बघितलं तर माझं वय 29 वर्ष आहे. या 29 वर्षाच्या मला जेव्हापासनं कळतं तेव्हापासनं इतकी बरसात मी याआधी कधीच बघितलेली नव्हती. इतक्या मोठ्या प्रमाणात बरसात झालेली आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि याच्यामध्ये शेतकरी देवाकडे प्रार्थना करतोय की आता जो परतीचा पाऊस आहे ना त्याचं तोंड पण आम्हाला दाखवू नको, कारण की ऑलरेडी इतकं नुकसान झालेलं आहे. आणि आता त्या दरम्यान परत जर आपली सोयाबीन काढणीला येत असेल किंवा इतर खरीप सीझन मधले पिकं काढणीला येत असतील आणि त्याच जर दरम्यान तो धुमाकूळ घालणार असेल तर प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान होतं. अशानं शेतकऱ्यांनी कसं जगायचं? त्याची इच्छा होईल की या शेतीतून मी बाहेर पडू का, कारण की इतकी संकट आहेत. काल मी व्यापाऱ्यांसोबत बसलेलो होतो तर ते अक्षरशः मका किंवा शेतमाल घेण्यासाठी नाही म्हणतायत, कारण की त्याच्यामध्ये मॉइश्चर मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्याकडे वाळवण्याची व्यवस्था नाही आहे. काय करावं शेतकऱ्यांना? आणि खूप खूप वाईट आणि विदारक आहे. तर अशा पद्धतीचे अपडेट आहे. हे अपडेट तुम्हाला कसे वाटले कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.